सामाजिक कार्यकर्ते नकुल भोईर हत्या प्रकरणात मोठा ट्विस्ट. प्रियकराच्या मदतीने पतीला संपवलं. दिनांक 24 ऑक्टोबर रोजी पहाटे 2:45 वाजण्याच्या सुमारास नकुल भोईर यांचा खून केल्याची माहिती पत्नी चैतालीने स्वतःच पोलिसांना फोन करून दिली होती. सुरुवातीला चैतालीने आपणच नकुलचा गळा आवळल्याचे पोलिसांना सांगितले होते. मात्र मिळालेल्या माहितीनुसार नकुल भोईर हे पत्नी चैताली हिला मद्यपान न करण्याबाबत व मित्रासोबत फिरू नकोस अशा गोष्टी नेहमीच सांगत होते. त्यातच चैतालीने अनेकांकडून कर्ज घेतल्याची माहिती नकुल यांना मिळाली होती. नकुलच्या या सततच्या सूचनांना वैतागून चैतालीने त्याच्या हत्येचा कट रचला आणि प्रियकराच्या मदतीने तिने पती नकुल याचा कपड्याने गळा आवळून खून केला. सिद्धार्थ पवार असं या आरोपीचे नाव आहे. पोलिसांनी प्रियकराला अटक करून न्यायालयासमोर हजर केले. न्यायालयाने आरोपी पत्नीसह दोघांनाही 1 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.